राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रवासासाठी कधीकाळी सेवेत तत्पर असलेली एसटी महामंडळाची बस सध्या खेड्यापाड्यातून गायब झाली आहे. तर लांब पल्ल्याच्या मार्गावर एसटी बसेसऐवजी खाजगी बस धावत आहेत. गेल्या 2-2.5 वर्षात राज्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा पूर्ण बट्ट्याबोळ झाला असून त्याकडे लक्ष देण्याऐवजी दरवाढ करून जखमेवर मीठ चोळले आहे. खाजगी बस वाहतुकीवर सरकारचे कोणतेही नियंत्रण नसल्याने वारेमाप लूट सुरू आहे. तर खेडोपाडी सुरू असलेल्या फेऱ्या तोट्याच्या नावाखाली बंद केल्याने ग्रामीण भागात प्रचंड हाल सुरू आहेत. 14,300 बसगाड्या, 251 बस डेपो आणि 83,000 कर्मचारी संख्या असलेल्या एसटी महामंडळाची सेवा कधीकाळी देशात अव्वल दर्जाची होती. देशातील सर्वोत्कृष्ट महामंडळाचा सर्वाधिक पतनाचा काळ सध्या सुरू असून गेल्या 5 वर्षात ते वेगाने सुरू आहे. कोरोना काळात राज्यातील बस वाहतूक पूर्ण बंद होती. कोरोनाचा प्रादुर्भाव संपल्यानंतर लगेचच एसटी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढ आणि महामंडळाचे सरकारमध्ये विलिनीकरण करण्यासाठी दीर्घकाळ संप पुकारला. आधी तत्कालीन विरोधी पक्षातील आमदार या आंदोलनात उतरले. त्यानंतर कष्टकऱ्यांचा आवाज बनलेले तथाकथित नेते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी हे आंदोलन आपल्या हातात घेतले. त्यानंतर आंदोलन चिघळत गेले. 6 महिन्याच्या काळात राज्यातील जनता बेहाल झाली होती. कालांतराने पगारवाढ झाल्याने हा संप मागे घेतला. मात्र तेव्हापासून विस्कळीत झालेली बससेवा अद्याप सुरळीत झालेली नाही. खेड्यांमध्ये सध्या खाजगी वाहतुकीचा आधार घ्यावा लागत असून केवळ आठवडी बाजारा दिवशी ही सुविधा उपलब्ध असते. त्यामुळे आजारी वयोवृद्ध नागरिकांना पुरेशा आरोग्य सुविधाही मिळणे कठीण झाले आहे. शाळा महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पायपीट करावी लागत असून प्रचंड खर्च करून खाजगी वाहतुकीने परगावी जावे लागत आहे. एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास असे घोषवाक्य होते. विना अपघात प्रवास आणि महिला सुरक्षेसाठी ओळख असलेली बससेवाच बंद झाल्याने राज्यातील महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सायंकाळच्या टप्प्यात महाविद्यालयातून घरी जाणाऱ्या मुलींना पायी जावे लागत आहे, तर रात्री उशिरा परतणाऱ्या महिला आणि मुलींना जीव मुठीत घेऊन पायपीट करत घर गाठावे लागत आहे. सध्या एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांत कुणाचा पायपोस कुणात नाही अशी अवस्था आहे. एका बस स्थानकातील कर्मचाऱ्यांचा दुसऱ्या बस स्थानकातील कर्मचाऱ्याशी संवाद नाही. एखादी बस कधी येईल याची ठोस माहिती दिली जात नाही. त्यामुळे बस स्थानकात वाट पाहण्याशिवाय प्रवाशांच्या हातात काहीच राहिलं नाही. राज्यात अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच बस वेळेत धावतात. चार्जिंग पॉईंट नसल्याने इलेक्ट्रिक बसेस ऐनवेळी रद्द केल्या जातात. तर बस स्थानकातून निघालेली शिवशाही बस कुठे बंद पडेल याची शाश्वती नाही, अशी अवस्था सध्या सुरू आहे. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ बुकिंग केले जाते, त्यामुळे जवळच्या बसस्थानकात ती सुविधा दिली जात होती. मात्र आता तीही सुविधा बंद करण्यात आली आहे. जिल्ह्यात 3 ते 4 ठिकाणीच आरक्षण सुविधा देण्यात आली आहे. नव्याने एव्हिस गॅस ही कंपनी प्रणाली विकसित करणार आहे. मात्र याबाबत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता जसजशी मागणी येईल तशी आरक्षण सुविधा दिली जाईल. मागील अनुभव लक्षात घेऊन ती सुरू करू, असे मोघम उत्तर देण्यात आले. राज्य परिवहन महामंडळाने तिकीट बुकिंगसाठी MSRTC हे मोबाईल ॲप तयार केले आहे. या ॲपवर बस निवडून तिकीट बुक करता येते. मात्र हे आरक्षण सर्वसाधारण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचे करता येते. अन्य आरक्षित जागा बुक करता येत नाहीत. त्यासाठी बस स्थानकावर जावे लागते. मात्र बस स्थानकावरील सुविधाच बंद असल्याने गैरसोयीचा सामना सुरू आहे. तसेच एखादी बस जिथून सुटते तेच स्थानक निवडावे लागते. परिणामी प्रवाशाला आपल्या इच्छित स्थळी जाण्यासाठी आधी महामंडळाची बस कुठून सुटते आणि कुठे जाते याची माहिती करून घ्यावी लागत आहे. महामंडळाची भाषा सामान्य प्रवाशांना माहीत नसल्याने आणि आरक्षणाची पुरेशी सोय नसल्याने हे ॲप असून अडचण आणि नसून खोळंबा आहे. एसटी महामंडळात सध्या 14,300 बसेस आहेत. एसटी महामंडळाची डेपोची संख्या आहे 251 आणि तिकिटापोटी जमा होणारी रक्कम आहे 29 कोटी. दरवाढ होण्याआधी जमा होणारी रक्कम होती 25 कोटी. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची संख्या आहे 83,000 आणि त्यामध्ये चालक आणि वाहक यांची संख्या आहे 60,000 इतकी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.